लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी प्रचंड अशा लाभार्थी आहेत, त्यांच्या मनामध्ये यावेळेस ज्यांचे ज्यांचे फॉर्मची स्क्रुटिनी झालेली आहे, म्हणजे पडताळणी झालेली आहे आणि याद्या पुढे गेलेल्या आहेत, अशा लाडक्या बहिणींना हा प्रश्न पडलेला आहे की आम्हाला साडेचार हजार रुपये मिळणार की पंधराशे रुपये मिळणार. आणि या प्रश्नाचं उत्तर अगदी कमी शब्दामध्ये देणार आहे. आणि खरंच ते साडेचार हजार रुपये मिळू शकतात का या संदर्भात तुम्हाला माहिती आहे, अगोदरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्वतः राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी पंधरा ऑगस्ट या दिवशी विचारलं होतं त्यांना, रायगडमध्ये जे साठ हजार फॉर्मची पडताळणी चालू आहे त्या संदर्भात त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता. आणि त्यावेळेस त्यांनी उत्तर देताना सांगितलं की पडताळणी झाल्याच्या नंतर त्यांना त्यांचा लाभ देण्यात येईल. म्हणजे याचा उत-, याचं उत्तर असं साधं सिंपल आहे की पडताळणी झाल्याच्या नंतर लाभ मिळणार आहे, पण काही ठिकाणी पडताळणी झालेली आहे, काही ठिकाणी पडताळणी चालू आहे, ते सविस्तर या व्हिडिओमध्ये मी अपडेट देणार आहे. पण मग ज्यांची पडताळणी झाली त्यांना पंधराशे रुपये मिळणार की साडेचार हजार रुपये मिळणार, म्हणजे जून जुलैचे, अ, तीन हजार आणि ऑगस्टचे पंधराशे, म्हणजे असे एकूण साडेचार हजार रुपये. या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. बघा, सध्या तुम्हाला माहिती आहे की ऑगस्टच्या चौदाव्या हप्त्याचे आपल्याला वितरण होणे अजून बाकी आहे आणि त्यामुळेच कोणी जर तुम्हाला सांगत असेल की वितरण सुरू झालं वगैरे, तर सध्या तुर्तास अफवांवर लक्ष देऊ नका. वितरण सुरू झालेलं नाही, पण लवकरच वितरण सुरू करावे आणि ज्या महिन्याचे वितरण त्याच महिन्यामध्ये करावे ही देखील सरकारला विनंती आहे. आणि लक्षात ठेवा, जोपर्यंत जे आहे आ, एक लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात लाभार्थ्यांच्या बाजूने जोपर्यंत आपण बोलणं चालू ठेवू तोपर्यंत ही योजना कोणीही या योजनेचं लक्षात ठेवा, या योजनेला गालबोट लावू शकत नाही. कारण की या योजनेच्या आ, बाजूने आपण लाडकी बहीण योजनेच्या किंवा लाभार्थ्यांच्या बाजूने हक्काने त्यांच्या बाजूने आपण सरकारपुढे जे आहे ठामपणे त्यांची बाजू मांडत असतो नेहमीप्रमाणे. जून जुलै हे दोन महिन्याचं वितरण झालेलं आहे, पण जूनपासून ज्यांचा ज्यांचा लाभ आलाच नाही अशा लाभार्थ्यांचं एकमेव कारण असू शकतं ते म्हणजे रेशन कार्डवर दोनपेक्षा अधिक लाभार्थी असणे. पण अशा लाभार्थ्यांची पडताळणी केल्याच्या नंतर मात्र लाभ मिळणार होता आणि त्या संदर्भात काही लाभार्थ्यांची जी आहे पडताळणी झालेली आहे. परंतु ऑगस्टचा महिना पंधराशे रुपये आणि हे जून जुलैचे म्हणजे एकूण तीन हजार रुपये, असे एकूण मग साडेचार हजार मिळणार की पंधराशे मिळणार या संदर्भात आता मी सांगतो आहे. बघा, आपल्या चॅनलवर आपण एक पोल घेतला होता आणि त्या माहितीमध्ये आपल्याला जी काही शॉकिंग माहिती पुढे येत आहे ती म्हणजे बघा, जवळपास चार हजारपेक्षा अधिक लाभार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे या पोलमध्ये. आणि याच्यामध्ये अजून पण बघा चोवीस टक्केच लाभार्थी असं म्हणतायत की त्यांच्या गावाला त्यांच्या फॉर्मची पडताळणी झालेली आहे, म्हणजे जून जुलैपासून त्यांचा लाभ जो आहे बंद झालेला आहे. अशापैकी चोवीस टक्केच लाभार्थी, चार हजारपैकी चार हजार म्हणजे मोठा नंबर आहे. यापैकी फक्त पंचवीस टक्के ते चोवीस टक्केच लाभार्थी म्हणतात, म्हणजे पंच्याहत्तर टक्के अजूनही लाभार्थ्यांची पडताळणी झालेली नाही. तर ती पडताळणी लवकर करण्याचा जरा सरकारने जरा पुढाकार घ्यावा, एवढंच मी या माध्यमातून म्हणू इच्छितो.
एक महत्त्वाची गोष्ट बघा, जे तुमच्या मनामध्ये जो प्रश्न पडला असेल की साडेचार हजार रुपये खरंच मिळणार का, तर राज्याच्या महिला बाल विकास मंत्रीच म्हणलेले आहेत की पडताळणी झाल्याच्या नंतर त्यांचे त्यांना लाभ मिळणार आहे, त्यामुळे मिळणार आहेत. पण कुणाला मिळणार, तर काही लाभार्थ्यांच्या गाव पातळीवरच्या लाभ याद्या ज्या आहेत तर त्या अंगणवाडी ताईनं बालविकास प्रकल्प अधिकारी, पंचायत समिती, सी डी पी ओ यांच्याकडे दिलेले आहेत. आता त्यांनी तालुका स्तरावर संपूर्ण त्या याद्या, म्हणजे काय तुमच्या एकल्या गावाची नाही, सर्व तालुक्याच्या ठिकाणी जेवढे गाव आहेत त्यांच्या याद्या त्यांच्याकडे येणार बालविकास प्रकल्प अधिकारीकडे, आणि त्या याद्या त्यांनी जे आहे जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालय जे असतं जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांच्याकडे पाठवावे लागतात. त्यानंतर ती यादी अपडेट होणार आहे. म्हणजे संपूर्णपणे त्याची पडताळणी होऊन फायनली तुम्हाला जे जून जुलैचे जे पंधराशे पंधराशे रुपयाचा जो लाभ पेंडिंग राहिलेला आहे तर तो तीन हजार रुपये आणि प्लस यावेळेसच्या ऑगस्ट महिन्याचा पंधराशे रुपये, म्हणजे असा एकूण जे आहे तुम्हाला साडेचार हजार रुपये लाभ मिळणे अपेक्षित आहे. ही बाब तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला थोडक्यात पडताळणी तुमची झाली आहे का, आणि मी तर एकदम साधे सिंपल प्रश्नामध्ये या या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला असं देईल की या गोष्टी आतापर्यंत म्हणजे आज घडीला तरी किमान झाल्या असतील तर पुढील जे नऊ दहा दिवस आहेत, किमान दहा दिवस असं आपण गृहीत धरूयात की मिनिमम सांगतोय मी तुम्हाला, एक दहा दिवस तरी तुमची पडताळणी अगोदर झाली असेल तर ती गाव तालुका पातळीहून जिल्हा पातळीपर्यंत जाण्याची शक्यता आहे आणि ती यादी अपडेट होण्याची शक्यता आहे. आणि ज्यावेळेस ज्या ज्या लाभार्थ्यांच्या दहा बारा दिवसापूर्वी किंवा मागेच एक सात आठ दिवसापूर्वी पण काही काहींची पडताळणी झालेली आहेत, ज्या ज्या लाभार्थ्यांच्या एक या आता आजचा जो व्हिडिओ मी बनवतो आहे आजपासूनच मागच्या दोन चार दिवसापूर्वी जर पडताळणी होऊन तुमच्या याद्या पुढे गेल्या असत्या, तालुक्या स्तरावरून जर जिल्हा स्तरावर जर पुढे गेल्या असत्या तर याद्या अपडेट झालेल्या असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला यावेळेस त्याच लाभार्थ्यांना जे आहे साडेचार हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. पण अजूनही गाव पातळीवर काहींचा सर्वेच झाला नाही, म्हणजे पडताळणीच झालेली नाही, मग तालुका पातळीवर जायची तर काही म्हणजे शक्यताच कमी आहे. मग त्यामुळे तुमच्या ठिकाणी तुम्ही गाव पातळीवर जर पातळी जर तुमची यादीमध्ये जर समजा तुमचं नाव आलं नसेल तर बालविकास प्रकल्प अधिकारी यांना भेटा किंवा अंगणवाडी ताईला संपर्क करा, त्यांना सांगा की दोनपेक्षा अधिक लाभार्थी होते आमच्या कुटुंबामध्ये. तर अशा वेळेस जे आहे तो त्यांना, कारण त्यांच्याकडे ते संपूर्ण अधिकार दिलेले आहेत. काही ठिकाणी तुम्हाला सांगते की आम्हाला आदेश आला नाही, सर्वांना आदेश देण्यात आलेले आहेत. काही ठिकाणी या पडताळणीला प्रतिसाद दिला जात नाही, ही बाब आपण समजून घ्या. त्यामुळे बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याशी संपर्क करायचा अशा वेळेस. त्यानंतर बघा, त्यामुळे लक्षात ठेवा की जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला त्या याद्या पुढे जाण्याची शक्यता कमी आहे, कारण की गाव पातळीवर जे आहे याद्यांची पडताळणी होणं गरजेचे आहे. आणि ज्यांना झाला नसेल, ज्यांचे आतापर्यंत जून जुलैचा पण हप्ता आला नाही, तर त्यांची पडताळणी झाली नाही तर त्यांना ऑगस्टचा पण महिना येणार नाही. ही देखील बाब मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, तुमच्यापैकी बरेचसे असे लाभार्थी असतील की ज्यांना जून जुलैचा हप्ता आला नाही, पडताळणी झाली नाही तर त्यांना ऑगस्टचा पण येणार नाही. ज्यांची पडताळणी झालेली आहे मागच्या दिन तीन चार दिवसापूर्वी, पाच सात दिवसापूर्वी पडताळणी झालेली आहे जून जुलैच्या हप्त्यासंदर्भात, रेशन कार्डच्या संदर्भात, पण त्या याद्या पुढे गेल्या असतील तर तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे.
पण ज्यांना जुलैचा तेरावा हप्ता आलेला आहे तर त्यांना ऑगस्टचा हप्ता मिळेल का? तर उत्तर आहे होय. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य की यावेळेस बघा जानेवारी महिन्यापासून जे आहे मागचे पैसे मिळत नाहीत, पण यावेळेस स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी स्वतः येऊन तशी माहिती दिलेली आहे की लाभ त्यांचा जो तात्पुरता स्थगित केलेला आहे, पडताळणीत पात्र आढळल्याच्या नंतर आम्ही त्यांना तो तो लाभ जो आहे देणार आहे. मग आप त्यांच्याकडे पेंडिंग लाभ जर पाहिला तर जून आणि जुलै या दोन महिन्याचा आहे आणि ऑगस्टचा हा चालू महिना, म्हणजे एकंदरीत पंधराशे पंधराशे तीन वेळेस म्हणजे साडेचार हजार रुपये ज्या ज्या लाभार्थ्यांनी पात्र जे आहेत ते झाले होते त्यांची पडताळणी झाली आहे सात आठ दिवसापूर्वी, तीन चार दिवसापूर्वी. आपण आजच्या आजच्या घडीला जर आपण विचार केला तर तर त्या लाभार्थ्यांना नक्कीच यावेळेस आणखी वितरण व्हायला काही दिवस बाकी आहेत, त्यामुळे त्यांना लाभ येण्याची दाट शक्यता आहे. माझ्या मते जर तुम्हाला पडताळणी झाली नसेल तर मिळणार नाही. ऑब्व्हियसली तुम्ही पडताळणीसाठी थोडा तुम्ही पण पुढाकार घ्या, बालविकास अधिकारी त्यांना भेटा किंवा अंगणवाडी ताईला विचारा की आमच्या का यादीमध्ये नाव आलेलं नाही वगैरे वगैरे, का त्यांनीच फक्त पडताळणीला नकार दिलेला आहे हे कारण आहे का, हे संपूर्ण चौकशी करा. नाहीतर तुम्ही निवांत राहणार तर तशाने चालणार नाही. जर तुमच्या कुटुंबात दोनपेक्षा अधिक लाभार्थी असतील तर नक्कीच तुम्हाला जूनचा हप्ता आला नसेल आणि तेच एकमेव कारण असण्याची शक्यताही अधिक आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी प्रचंड अशा प्रश्नांची उत्तर दिलेले आहेत. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.